नमस्कार, मी मेघ सचिन मालशे. माझा प्रश्न गुरुश्रींना असा आहे की gurusree मंत्रांबद्दल आपण थोडंफार जाणतो. आपल्याला घरचे सुद्धा सांगतात की ह्या ह्या मंत्राचा पाठ कर आणि हे कर, किंवा कोणत्या तज्ज्ञाकडे आपण गेलो तर तो सुद्धा आपल्याला विशिष्ट मंत्र किंवा बीज मंत्र वगैरे देतो. तर माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की एखाद्या मंत्राने किंवा एखाद्या बीज मंत्राने आपल्याला इच्छित फल प्राप्त होतो का, आणि ते जर होत असेल तर ते कशा प्रकारे होतं?
मंत्राने इप्सित फल प्राप्त होते का? फार विविध प्रश्न आहेत सगळ्यांचे. एक लक्षात घ्या की सर्वप्रथम आपण मंत्र म्हणजे काय हे समजून घ्यायला हवं. तर मंत्र म्हणजे नेमकं आपण मंत्र म्हणतो म्हणजे नेमकं काय करतो? तर एखाद्या विशिष्ट अक्षरांचा किंवा एखाद्या देवाच्या नावाचा जप किंवा जो मंत्र असेल तो करत असतो. मग तो मंत्र म्हणजे काय असतं? ते विशिष्ट शब्द त्यात असतात, अक्षर असतात. जप करतो म्हणजे काय करतो आपण? रिपीट करत असतो. रिपीटेड एक्सपोजर ज्याला म्हणता येईल असं, सतत ते म्हणत राहणं. मुळामध्ये एक लक्षात घ्या, हे अतिशय सूक्ष्म आहे जे मी आता सांगणार आहे ते. मला नाही माहिती आहे की मी तुमच्यापर्यंत योग्य भाषेत पोहोचवतोय की ज्या प्रकारे तुला समजेल हे मला माहीत नाही, पण मुळामध्ये प्रत्येक मंत्र ही तुमची इच्छा असते. तुम्ही जे हवंय ते जेव्हा तुम्ही म्हणता, त्यासाठी जेव्हा तो मंत्र म्हणता म्हणजेच काय काय करता की जे हवंय ते तुम्ही सतत म्हणत असता. म्हणजे आपल्याला समजा बुद्धी हवी असेल तर आपण ऐम ऐम ऐमचा जप करावा असं म्हणतो. म्हणजे ऐमचा अर्थच बुद्धी आहे. मी सतत त्याचा बुद्धी बुद्धी किंवा ऐम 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 या प्रकारे मी त्याचा जप करत असतो. मी एखादी गोष्ट म्हणतो याचा अर्थ काय? आध्यात्मिक भाषेमध्ये एखादा अर्थ आहे ह्या गोष्टींचा की ज्या वेळेला मी एखाद्या शब्दाचा किंवा एखाद्या व्यक्तीचं किंवा एखाद्या वस्तूचं नाव घेतो याचा अर्थ असा असतो की मी त्याला बोलवतो. ज्यावेळेला मी अथर्व म्हणतो त्यावेळेला मी अथर्वला बोलवलं असतं, ज्यावेळेला मी मेघ म्हणतो त्यावेळेला मी मेघला बोलवलं असतं, ज्यावेळेला मी श्रीकृष्ण म्हणतो, अमेय म्हणतो, अभिषेक म्हणतो, अवधूत म्हणतो, ईश्वर म्हणतो त्यावेळेला किंवा राधा म्हणतो, त्याचा अर्थ असा की मी त्यांना बोलवतो. नाव घेणं म्हणजेच बोलवणं, हाक मारणं. ज्यावेळेला मी मारलेली हाक त्यांच्यापर्यंत पोचते त्यावेळेला कुठेतरी येण्याची प्रक्रिया सुरू झालेली असते कळत नकळत, किंवा त्याचं माझ्याकडे लक्ष गेलेलं असतं.
त्यामुळे मंत्र म्हणतो म्हणजे मी त्या वस्तूला, त्या इच्छेला जे होणं मला अपेक्षित आहे त्याला मी सतत बोलवत असतो. आणि ज्यावेळेला मी त्या व्यक्तीला सतत बोलत असतो त्या घटनेला, तेव्हा ती हळूहळू माझ्याकडे यायला लागते. ज्यावेळी एखाद्या गोष्टीचा आपण ध्यास घेतो पूर्ण ताकदीने की नाही हे झालंच पाहिजे, त्यावेळेला हे संपूर्ण विश्वामध्ये ती तुमची हाक, तुमचा ध्यास जातो आणि ह्या विश्वातल्या सर्व शक्ती तुम्हाला जे हवं ते तुमच्यावरून पोचवण्याचा प्रयत्नाला लागतात किंवा त्या दृष्टीने करायला लागतात. तुमच्या त्या कुठल्या तरी सिनेमात शाहरुख खानचा डायलॉग आहे ना, काय ते, किसी चीज को अगर दिल से चाहो असं काहीतरी आहे ते, तो पूरी कायनात वो पुरा करने में लगती है, असं काहीतरी आहे ते. तर हेच मंत्र दिल से चाहो म्हणजे काय, सतत तेच. असं ते कुठल्या तरी सिनेमामध्ये गाणं आहे की रांझा रांझा कहते कहते हीर दिवानी भई, आज से मुझको रांझा कहना हीर न कहना कोई. मी रांझा रूपच झाले की मी रांझा रांझा म्हणत होते, रांझा या व्यक्तीचा का त्याचं नाव ते इतका जप केलं की आज मीच रांझा झाले. आज से मुझे रांझा कहना हीर न कहना कोई. सिमिलर की या अर्थातच तुकाराम महाराजांच्या एका अभंगाची ओवी आहे की देव पहायसी गेलो देव होऊन या ठेलो. की मी देव बघायला म्हणून गेलो की देवाचा मी इतका ध्यास घेतला की मी स्वतःच देव झालो. आणि एक्झॅक्टली आपल्या बाबतीत होतं, जेव्हा आपण एखाद्याचा ध्यास घेतो तेव्हा आपण तत्सम होऊन जातो. तुम्ही मंत्र म्हणता, पण तुम्ही जे मंत्र म्हणता त्याने नाही काही होणार, कारण तुम्ही मंत्र यांत्रिकतेने म्हणत असता, मेकॅनिकली. तुमचा त्यात भाव नसतो, त्यात ध्यासच नसतो. तुम्हाला ती गोष्ट इतक्या तीव्रतेने हवी आहे की नाही हा प्रश्न पडेल. ते तुमचे मंत्र पण असतात किंवा तुमची जी इच्छा असते ती सुद्धा ना मेकॅनिकल असते, यांत्रिक असते. झालं तर झालं, नाही तर नाही झालं, बनी तो बनी, नाही तो अब्दुल गनी. त्यामुळे तसं तुम्ही तो ध्यास घेत नाही. हा एक त्यातला भाग झाला. दुसरा भाग असा आहे की प्रत्येक गोष्टीसाठी एक विशिष्ट प्रकारची फ्रिक्वेन्सी किंवा ज्याला आपण स्पंदन म्हणतो, वारंवारिता. फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारता, की एखादी गोष्टीची स्पंदन वारंवार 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 निर्माण झाली की ती स्पंदनं आपल्या तत्वाशी, आपल्या गुणधर्माशी मिळती जुळती स्पंदनं या विश्वातून आकर्षित करतात. प्रत्येक गोष्टीला वेगळी वेगळी स्पंदनं आहेत.
प्रत्येक गोष्टी, प्रत्येक अवस्था, प्रत्येक स्थितीची वेगळी वेगळी स्पंदनं आहेत. आणि क्वांटम फिजिक्सच्या सिद्धांताप्रमाणे आकर्षणाचा सिद्धांत, ज्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात, तो सिद्धांत असा सांगतो की लाईक अट्रॅक्ट्स लाईक, म्हणजे समान तत्वाची समान गुणधर्माची स्पंदने एकमेकांना आकर्षित करतात किंवा एकमेकांकडे आकर्षित होतात. अगदी याच अर्थाचा सूत्र आपल्याकडे पण आहे की समान शिलेषु व्यसनेषु सख्यम. समान तत्वाची समान गुणधर्माची स्पंदनं एकमेकांकडे, त्यांची एकमेकाशी मैत्री होते किंवा ते एकमेकांकडे आकर्षित होतात. हेच नेमकं होतं की ज्यावेळेला तुम्ही तुम्हाला जी हवा आहे त्याच्या समान गुणधर्माची स्पंदने निर्माण करता, त्यावेळेला ती गोष्ट तुमच्याकडे यायला लागते, ती गोष्ट तुमच्याकडे आकर्षित होते. मग तुम्हाला संपत्ती हवी असेल तर संपत्ती निर्माण करणारी स्पंदने तुम्ही निर्माण केली तर संपत्ती तुमच्याकडे आकर्षित होईल. मग आपण स्पंदन मूलभूतमध्ये अक्षरातून निर्माण करतो, किंवा असे कुठल्या अक्षराची स्पंदन अशी आहेत की ज्याच्यातून संपत्तीची फ्रिक्वेन्सी क्रिएट होते. त्या अक्षरांचा तुम्ही वारंवार जप केलात, वारंवार म्हणत राहिलात तर त्या वारंवार म्हणण्यातून ती स्पंदन निर्माण होतील, ती फ्रिक्वेन्सी निर्माण होईल की ज्यामधून समृद्धी तुमच्याकडे आकर्षित व्हायला लागेल. आणि याच अर्थाने आपल्या ऋषीमुनींनी अभ्यास करून, अध्ययन करून अनेक मंत्र किंवा असे शब्द किंवा शब्दांच्या रचना निर्माण केल्या आहेत की ज्याच्यातून त्या विशिष्ट तऱ्हेच्या फ्रिक्वेन्सी, स्पंदने निर्माण होतात. त्यामुळे ती स्पंदने तुम्ही जर सतत म्हणत राहिलात तर ती ती गोष्ट तुमच्याकडे आकर्षित व्हायला लागते. राईट? हाच होता ना प्रश्न. तर या प्रकारे त्यामुळे आपल्याकडे पूर्वजांनी सांगितलेलं की यंत्र मंत्र म्हणत राहा, मंत्र म्हणत राहा. आणि अजूनही सांगितलं, आपल्याला सांगितलं की सतत चांगलं बोलत राहा, पॉझिटिव्ह विचार करा. म्हणजे काय, तुम्ही सतत चांगलं बोलत राहा, कारण तुम्ही जे बोलणार आहे शक्यता अशी आहे की ते तुमच्या बाबतीत घडेल, कारण तुम्ही त्यांना बोलवताय, तुम्ही त्याला बोलवताय. त्यामुळे सतत चांगले विचार केले याचा अर्थ की चांगलं माझ्या बाबतीत चांगलं घडेल, सतत माझं जे काय होईल ते चांगलंच होईल, अशा प्रकारचा जर तुम्ही विचार करत राहता किंवा पॉझिटिव्ह लाईनवर राहता, सकारात्मक आपण चॅनल म्हणू किंवा सकारात्मक मोडवर राहता, त्यावेळेला तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडण्याची शक्यता असते.
मी तुम्हाला एक गंमत म्हणून सांगतो, म्हणजे असं फार छान म्हणजे हे नाही की कितपत बरोबर किंवा योग्य माहीत नाही, पण माझ्यावर असा आलेला अनुभव सांगतो. अनुभव इन the sense की मी घेत असलेला हा अनुभव की पूर्वीच्या काळी मुकेश वगैरे जे होते, मुकेशसारखा गायक होता आणि त्यांची गाणी खूप सिरियस दर्दभरी गाणी असायची आणि मला म्हणायला तो खूप आवडायची. आणि मी म्हणतो नाकातसारखा आवाज वगैरे काढून मुकेशसारखा आवाज करून ती मी गाणी म्हणत राहायचो. पण मोस्ट ऑफ the मुकेशची गाणी जी होती बहुतेक ती सगळी दर्दभरी. जिंदा हूँ इस तरह कि गमे जिंदगी नहीं, जलता हुआ दिया हूँ मगर रोशनी नहीं, कि सब कुछ सीखा हमने ना सीखी होशियारी, सचे दुनिया वालों के हम है अनाड़ी. ही सगळी अशा प्रकारची दर्दभरी गाणी की लौट के आ, लौट के आ मेरे मीत, तुझे मेरे गीत बुलाते हैं, की ही सगळी गाणी एक दर्दभरा मोड वातावरण निर्माण करणारी आहे. आणि याच्यातून हा भाव निर्माण होतो की मी उदास व्हायचो, दुःखी व्हायचो, माझ्यासारखं दुःखी कोणी नाही. दुःखामध्ये पण आपण ग्लॅमर निर्माण करायला जातो की मी किती दुःखी आहे, सांगण्याची हम, माझ्यासारखं दुःखी कोण नाही, मी जगात कसा जगतोय तुला काय माहिती आहे, माझी परिस्थिती काय आहे. आणि ह्या टोनमध्ये सतत राहिल्यामुळे मी माझी परिस्थिती किंवा माझं बोलणं, चालणं, वागणं सगळं तसंच व्हायला लागलं. माझ्या आयुष्यात अनुभवसुद्धा की सगळे नकारात्मक अनुभव यायला लागले. कारण सतत मी त्या मुकेशच्या टोनमध्ये किंवा मला ते मुकेशची गाणी आवडणं, मी सतत ते म्हणणं, लोकांना म्हणून दाखवणं आणि मी स्वतः मुकेश असल्यासारखं किंवा तो दर्दभरा हिरो, ट्रॅजेडी किंग दिलीप कुमार वगैरे ह्यांच्याशी ते स्वतःला काय जोडून घेणं करत राहिल्यामुळे ते सगळं तसंच व्हायला लागलं. आणि मग कुठेतरी मला तर नेमकं आठवत नाही की केव्हा माझ्या डोक्यामध्ये ते कळलं की नाही हे काहीतरी गडबडतं आहे. आयुष्यामधले प्रत्येक अनुभव निगेटिव्ह होतो. मग मी ठरवलं की नाही नाही आपल्याला सकारात्मक गाणी म्हणायला पाहिजे. आणि मग मी शम्मी कपूर म्हणा किंवा राजेश खन्नाची जी सुंदर उडती गाणी, देवानंदची गाणी बहुतेक करून ही सगळी उडती गाणी जी आहेत की ज्याच्यातून खूप पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सी निर्माण होते, पॉझिटिव्ह विचार निर्माण होतो, विचार इन the positive frequency, भाव तो असा निर्माण छानपैकी. आणि त्या भावामुळे हळूहळू हळू पुन्हा माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे मी आनंदी राहायला लागलो, चैतन्य यायला लागलं. आणि मग माझ्या लक्षात आलं की यस, तुम्ही जे सतत म्हणत राहता तसं तुम्ही घडत राहता.
मुकेशची गाणी चांगलीच आहेत, त्याच्याबद्दल वाद नाही. किशोर कुमार रफीची गाणी पण चांगलीच आहेत, त्याच्याबद्दल वाद नाही. पण त्या गाण्यांचा माझा अनुभव असा आहे की ज्यावेळी मुकेशची गाणी म्हणतो त्यावेळी मी अतिशय नकारात्मक मोडवर होतो, दुःखी मोडमध्ये होतो. त्यामुळे आजही माझं वाक्य हे आहे, अनुभव आहे. मी किती नकारात्मक वृत्तीत असतो, दुःखी असतो, निराश झालेला असतो, बेचैन असतो, कधी मला खूप राग आलेला असतो की काही, मी छानपैकी उठतो आणि देवानंदचा एखादा सिनेमा लावतो. पहिल्या 5 मिनिटामध्ये मी फ्रेश होऊन जातो. पहिल्या 5-10 मिनिटामध्ये देवानंदचं पिक्चरमध्ये सुद्धा हे लावलं, ज्वेल थीप लावला की ये दिल न होता बेचारासारखं गाणं लावलं की मी फ्रेश होऊन जातो. मी फ्रेश झालो, छानपैकी झालं की मी पिक्चर बंद करतो सिनेमा आणि पुन्हा कामाला लागतो. मंत्र नेमकं हेच काम करतं. मंत्राची स्पंदनं तुम्हाला जे हवं आहे त्या मूडवर तुम्हाला आणतात.